पावसाने शहर परिसरात काहीशी उसंत घेतली असली तरी धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे पंचगंगा नदीतील पाणी पातळीत सतत वाढ होत आहे. गेल्या 24 तासात तब्बल 4 फुटांनी पाणी वाढले असून नदीपात्रातून पाणी पसरू लागले आहे. दक्षिणेकडील पंचगंगा नदी रोडवरील यशोदा पुलाच्या पुढे पाटील ट्रेडर्स श्री स्वामी समर्थ परिसरात पुराचे पाणी पोचले आहे. तर उत्तरेकडे हुपरी मानकापूर मार्ग पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान राज्यभर पावसाने थैमान घातल्याने धरणे तुडुंब भरली आहेत आणि मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. शहरी भागात पावसाने उसंत घेतली असली तरी पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. परिणामी तब्बल 72 बांधारे पाण्याखाली गेले आहेत. कोयना धरणातून 95,300 क्युसेस, वारणेतून 24,000 क्युसेस तर राधानगरी धरणातून 8,640 क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून तिचा फुगवटा पंचगंगा नदीत येत आहे. सध्या अलमट्टी धरणातून 2,50,000 क्युसेस विसर्ग सुरू आहे. तो मोठा दिलासा आहे. या विसर्गामुळे पंचगंगा नदी कोल्हापुरात धोका पातळीला तर इचलकरंजीत इशारा पातळीच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जर पावसाने अशीच उसंत घेतली तर उद्यापासून पाणी ओसरू लागेल. मात्र पावसाने पुन्हा जोर धरल्यास पुराचा धोका गंभीर स्वरूप धारण करू शकतो, असा इशारा प्रशासनाने दिला आहे.
गेल्या 4 दिवसापासून धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे असल्यामुळे पंचगंगा नदीची पाण्याची पातळी झपाट्याने वाढलेली आहे. तर इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन यांच्या वतीने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी होऊ नये किंवा नागरिकांच्या सुरक्षेसाठी म्हणून या ठिकाणी यांत्रिक बोट व जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. तर गेल्या 4 दिवसापासून बघितलं तर पाण्याची पातळी दिवसाला फुटाफुटानं वाढ आहे. तर आजची जर पाण्याची पातळी बघितली तर 65 फूट 3 इंचावर आहे. तर अशीच जर पातळी पाणी वाढली तर नागरिक वस्तीमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. पण धरणाची दारं बंद असल्यामुळे नागरिकांच्या दिलासा मिळालेला आहे. त्यामुळं नागरिक वस्तीतील पाणी जरी गेलं तरी त्या ठिकाणी आम्ही राहण्याची त्यांची छावणी व जनावरांची छावणी तैनात करण्यात आलेली आहेत. त्या ठिकाणी 24 तास कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. तर महापालिकेनं त्यांची जेवणाची, चहा पाण्याची व लहान मुलांची दुधाची व स्वच्छ पाणी पिण्याची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. कोणतेही जरी अशी महापालिकेवर जर आपत्ती आली तर आम्ही 24 तास आम्ही आपत्कालीन कक्ष स्थापित करण्यात आलेला आहे. तरी कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून आम्ही खबरदारी या ठिकाणी घेतलेली आहे. धन्यवाद.